अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा आठ मे आठ मे बुधवारी येत आहे वैशाखी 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 अमावस्या मित्रांनो. ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक झाड असे आहे, ह्या झाडाला आपल्याला तीन वस्तू अर्पण करायच्या आहे. बघा मित्रांनो, आपले आयुष्य बदलेल, आपले आयुष्य बदलून जाईल मित्रांनो. हे बघा, आधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल हे चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे माहिती तुम्हाला संपूर्ण करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे तुम्हाला तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. हे बघा, एक लाईक करा. आता वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. हे बघा मित्रांनो, या वैशाखी अमावस्याचे खूप खूप महत्त्व दिले आहे मित्रांनो. हे बघा, वैशाखी अमावस्या महिन्यातील अमावस्या आठ मे बुधवारी येत आहे मित्रांनो. ह्या विशेष तिथीला दान करावे असे सांगितले जाते की ह्या ह्या तिथीला झा ह्या तिथीला दान करावे आणि ह्या झाडाला या अशा तीन वस्तू आपण अर्पण करायच्या आहे मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीने वैशाखी अमावस्याला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू जर अर्पण केल्या मित्रांनो, तर त्याला खूप खूप शुभ फळ मिळणार आहे मित्रांनो. हे बघा, महत्त्व शास्त्रामध्ये सांगितले आहे मित्रांनो, तर त्याला शुभ फळ मिळतील आणि ह्या गोष्टी आपण त्याला दान करायच्या आहे. हे बघा मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये पितृ ह्या महिन्यामध्ये म्हणजे ह्या अमावस्येच्या दिवशी पितृदोषसुद्धा खूप दूर होऊ शकतो. बघा मित्रांनो, आपले पितृ जे आहे त्यांना खुश करण्यासाठी आपण काही कामेसुद्धा करू शकतो बघा मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं आहे, पितृदोष असेल तर तोही दूर होऊ शकतो बघा हे. आणि आपल्याला खूप गरिबांना दान करायचं आहे मित्रांनो. जे गरीब लोक आहे, जे भिकारी लोक आहे मित्रांनो, त्यांना अतिशय अतिशय कपडे कपडे असे गरजू व्यक्ती आहे मित्रांनो, त्यांना खूप गरज आहे, अशा व्यक्तींना आपण दान केले तर आपले ते पित्रांना ते दान केल्यासारखे होतं बघा मित्रांनो. आपले पित्र खूप खूप खुश होता मित्रांनो, त्यांना त्रास होत नाही. त्यांना गरीब लोक जे आहे मित्रांनो, भिकारी, त्यांचे कपडे फाटलेले असतात, त्यांचे केस अस्ताव्यस्त असतात, मळलेले कपडे असतात, अशा लोकांना दान करा. ते दान आपल्या पित्रांकडे जाते, पित्रांकडे ते दान आपले पोहोचते मित्रांनो, त्यांच्याकडे जाते. त्यामुळे आपल्या पित्रांना खुश करण्यासाठी अमावस्याच्या दिवशी गरीब लोकांना दान करा मित्रा मित्रांनो. अन्नदान करा, त्यांना कपड्यांचे दान करा. आपली गौमाता आहे तिला सुद्धा चारा खाऊ घाला मित्रांनो. यामुळे आपले जे पित्र आहे मित्रांनो ते खुश होतील मित्रांनो. हे बघा, आणि आपण आपल्या विषयाकडे वळणार आहोत. हे बघा मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या तिथीला चंद्र दिसत नाही मित्रांनो, म्हणून या स्थिती ही स्थिती कमजोर होऊ लागते. जर एखाद्या व्यक्तीने पिपळाच्या झाडाला मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीने हे बघा मित्रांनो, विषय समजून घ्या. हे बघा, या दिवशी चंद्र दिसत नाही अशा स्थितीमध्ये कमजोर होऊ लागते. जर एखाद्या व्यक्तीने अशा स्थितीमध्ये जर एखाद्या व्यक्तीने मित्रांनो पिपळाच्या झाडाला पिपळाच्या झाडाला आपण पिपळाच्या झाडाला जर दूध अर्पण केले मित्रांनो, त्याच्या कुंडलीमधील त्यांच्या कुंडलीमधील स्थिती जी आहे अतिशय मजबूत होऊन जाईल मित्रांनो. त्यांच्या कुंडलीमधील स्थिती जी आहे मजबूत होऊन जाईल. त्यांच्या संपूर्ण इच्छा ज्या आहे मित्रांनो पूर्ण होऊ लागतील. त्यांची कामे जे आहेत ते सुद्धा पूर्ण होऊ लागतील मित्रांनो. आणि त्यांचा पितृदोष जो आहे तो सुद्धा नाहीसा होईल मित्रांनो. म्हणून ह्या अमावस्येच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिपळाच्या झाडाला दूध कच्चे दूध अर्पण करायचे म्हणजे करायचेच आहे बघा मित्रांनो. वैशाखी वैशा वैशाखी अमावस्येचे दिवस दिवशी आपल्याला तांब्याच्या भांड्यात तांब्याच्या भांड्यात पिपळाच्या तांब्याच्या भांड्यामध्ये दूध घ्यायचं आहे आणि ते पिपळाच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे बघा मित्रांनो. हे काम आपल्याला नक्की नक्की करायचं आहे. आणि दुसरे जे आहे मित्रांनो, हे बघा, वैशाखी वैशाखी अमावस्येच्या दिवशी मित्रांनो पिपळाच्या झाडाला तीळ अर्पण करायचे आहे मित्रांनो. असे केल्याने शुभ फळे प्राप्त होतील मित्रांनो. हिंदू धर्मामध्ये आपल्या मान्यतेनुसार पिपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने घरात सकारात्मकता राहील मित्रांनो. आणि याशिवाय पितृ दोषही आपला दूर होईल मित्रांनो. हे बघा, ह्या महिन्यामध्ये पिपळाच्या झाडाची पूजा करणे सुद्धा खूप खूप शुभ आहे मित्रांनो. आणि पौर्णिमा ह्या अमावस्येच्या दिवशी मित्रांनो, ह्या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही हे उपाय केले मित्रांनो तर ही अमावस्या अतिशय प्रभावी दिवस आहे मित्रांनो. हे बघा, आपण अमावस्येच्या दिवशी जर पिपळाच्या झाडाला जर तीळ अर्पण केली मित्रांनो, काळी तीळ, लक्ष करा मित्रांनो, काळी तीळ जर अर्पण केली मग बघा मित्रांनो तर आपले पितृदोष नाहीसे होईल मित्रांनो. आणि ही वैशाखी वैशाखी अमावस्येचे दिवशी आपल्याला पितरांना काळी म्हणजे हे पिपळाच्या झाडाखाली काळी तीळ अर्पण करायचे. आपले पितृदोष जे आहे मित्रांनो अतिशय दूर होऊन जाईल, आपले पितृ खुश होऊन जाईल मित्रांनो. पितृ खुश झाले की घरामध्ये आनंदीचे वातावरण तयार होतात, घरामध्ये प्रेमाचे वातावरण तयार होतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, तिसरे जे काम आहे वैशाखी वैशाखी अमावस्येच्या दिवशी पिपळाच्या झाडाला आपल्याला काय करायचं आहे बघा, तिसरं जे आहे मित्रांनो, तिसरी वस्तू जी आहे मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने वैशाख वैशाखी अमावस्येच्या दिवशी पिपळाच्या झाडाला जल जल अर्पण केले तर मित्रांनो व वृक्षाची पूजा केल्यासारखे, नुसते जल अर्पण केले मित्रांनो, तो वृक्षाची पूजा केल्यासा केल्या इतके सुख मिळते मित्रांनो. हे बघा, सुख समृद्धी वाढते, घरातील सुख समृद्धी वाढते मित्रांनो. यासोबत वास्तुदोषही आपला त्यांना वास्तुदोष असेल मित्रांनो तोही घरातून निघून जातो मित्रांनो. त्यामुळे आणि आपली आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे, दूध अर्पण करायचे आहे आणि पाणी अर्पण करायचे. आणि हे तिन्ही अर्पण केल्यानंतर, आपली पूजा केल्यानंतर मित्रांनो ह्या झाडाला, पिपळाच्या झाडाला आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि आपले पितृदोष नाहीसे हो यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख समृद्धी येवो मित्रांनो, आपल्या घरामध्ये आनंदीचे वातावरण राहो यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी बघा आपल्या अडलेली नडलेली कामे असतात बघा. हे बघा पितृदोष म्हणजे <clears throat> पितृदोष म्हणजे नेमकं काय हे बघा, आपले पितृदोष जे आहे आपल्याला तर ते आपल्या घरामध्ये कुणाचे लग्न जमत नाही त्यांनासुद्धा पितृदोष असतो. आपल्या घरामध्ये खूप शिकलेले सवरलेले लोक आहे पण त्यांना ड्युटी लागत नाही, त्यांना जॉब लागत नाही. ते भरपूर शिकलेले आहेत तरी त्यांना जॉब लागत नाही, त्यांना ड्युटी लागत नाही मित्रांनो. अशा लोकांनासुद्धा पितृदोष असू शकतो. त्यामुळे पिपळाच्या झाडाची पूजा करायची आहे ह्या अमावस्येच्या दिवशी मित्रांनो. बुधवारी सर्वांनी पिपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा सर्वांना आराम मिळेल, सर्वांना फरक पडेल मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.